सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत प्रोटीन्स बाबत. प्रोटीन्स हे आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी बनलेली असते ती प्रोटीन पासून. आपल्या शरीरातील प्रत्येक मसल बनलेला असतो तो प्रोटीन पासून. आपल्या शरीरातील हाडं मजबूत व्हायची असतील तर आपल्याला गरज असते प्रोटीनची. आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी मदत होते प्रोटीनची. अशा रीतीने प्रोटीन्स हा आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्या शरीरावर आपल्याला कुठलेही चांगले परिणाम पाहायचे असतील तर आपल्या शरीरातील protein intake वाढवणं, प्रोटीनचं प्रमाण वाढवणं हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला आपले केस दाट व्हावे असं वाटत असेल, मोठे असावेत असं वाटत असेल तर आपला आहारातील protein intake वाढवणं गरजेचं आहे. आपली स्किन चांगली व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या आहारातील प्रोटीन कंटेंट वाढवणं हे गरजेचं आहे. तुम्हाला जर वेट लॉस करायचं आहे, तुम्हाला फॅट लॉस करायचं आहे, छान सुंदर दिसायचं आहे तर तुम्हाला तुमच्या आहारातील प्रोटीनचं प्रमाण नक्कीच वाढवावं लागेल. आणि तुम्हाला तुमच्या म्हातारपणाला दूर ठेवायचं आहे, एजिंग प्रोसेस स्लो करायची आहे तर यासाठी देखील तुम्हाला तुमच्या आहारातील प्रोटीन कंटेंट वाढवावा लागेल. आणि प्रोटीन कंटेंट वाढवल्यानंतरच तुम्ही वयाला देखील हरवू शकाल, तुम्ही अधिक तरुण आणि फ्रेश दिसू लागाल. त्यामुळे प्रोटीन कंटेंट आहारातला वाढवणं हे आपल्या उत्तम आरोग्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि आपल्याकडे नेमकं होतं काय की प्रोटीन बद्दल असलेल्या अज्ञानामुळे आपल्या भारतीय किचनमध्ये, भारतीय आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण हे अतिशय कमी आहे. आपल्याकडे लोकांना माहीतच नाही की आपण प्रोटीन किती खाल्ले पाहिजेत. तर आपल्या वजनाच्या प्रमाणात प्रोटीन आपण दररोज खाणं हे अतिशय आवश्यक आहे. जर आपलं वजन 70 किलो असेल तर आपण 70 ग्रॅम प्रोटीन आपल्या आहारात समाविष्ट केलं पाहिजे. आपलं वजन 60 किलो असेल तर आपण 60 ग्रॅम प्रोटीनचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. म्हणजे प्रत्येक 1 किलो वजनासाठी 1 ग्रॅम प्रोटीन अशा प्रकारे आपण डेली खाल्लं पाहिजे. आणि दररोज प्रोटीनचा समावेश केल्यानेच आपल्याला हे सगळे फायदे मिळणार आहेत. आपण एक ऑब्झर्व केलं तर आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात लोक नाश्त्यासाठी पोहे, उपमा, इडली, सांबार असं काहीतरी खातात, पराठे खातात. परंतु यामधून प्रोटीन किती मिळतं याचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर 5 ते 10 ग्रॅमच्या वर प्रोटीन या नाश्त्यातून आपल्याला मिळत नाही. आणि नंतर दुपारच्या जेवणाचा जर विचार केला तर दुपारच्या जेवणातही चपाती, भाजी, भात, वरण असं जेवण असतं. यातून देखील म्हणावा इतकं प्रोटीन काही मिळत नाही. संध्याकाळी 4 वाजता चहा घेतला जातो, त्यासोबत बिस्किट, चिवडा असे काहीतरी स्नॅक्स खाल्ले जातात, त्यातूनही म्हणावं असं प्रोटीन मिळत नाही. आणि रात्रीच्या जेवणात कोणी मसाले भात, खिचडी भात किंवा भाजी भाकरी असं काहीतरी खातात, त्यातूनही म्हणावं इतकं प्रोटीन मिळत नाही. म्हणजे दिवसभरात जे 70 ग्रॅम प्रोटीन पाहिजे आहे त्यातील फक्त 15 ते 20 ग्रॅम, कदाचित 30 ग्रॅम इतकंच प्रोटीन आपल्या शरीराला मिळतंय. आणि एका रिसर्च मधून असं समोर आलंय की भारतातील 75% लोकांची प्रोटीनची गरज भागवली जात नाहीये, त्यांच्या आहारात पाहिजे तितका प्रोटीनचा समावेश नाहीये. इतर आशियाई देशांपेक्षा भारतात प्रोटीन कन्झम्पशनचं प्रमाण हे अतिशय कमी आहे. आणि हे प्रोटीन कन्झम्पशनचं प्रमाण कशामुळे कमी आहे, तर हे आपल्या अपुऱ्या नॉलेजमुळे किंवा अज्ञानामुळे. हेच आपलं अज्ञान दूर करण्यासाठी आणि प्रोटीन बद्दल तुम्हाला थोडी माहिती देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात प्रोटीनचे सोर्सेस काय असतात, प्रोटीन्स आपल्याला कशातून मिळू शकतात. तर अंडे किंवा एग्ज हा प्रोटीनचा सर्वात उत्तम सोर्स आहे. तुम्ही दिवसातून 2 उकडलेले अंडे सकाळी आणि 2 उकडलेले अंडे संध्याकाळी खाल्ले तरी देखील तुमची प्रोटीनची गरज संपूर्णतः भागली जाते. तुम्हाला वेगळं काहीच करायची गरज नाही. चिकन, उकडलेलं चिकन जे आहे त्याच्यामध्ये देखील प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले किंवा तेल ऍड केलेलं नसावं. अंड्याचा ऑमलेट बनवून देखील तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामध्ये देखील तेल कमी प्रमाणात वापरलेलं असावं. अंड बॉईल करून देखील तुम्ही खाऊ शकता. अंड हे प्रोटीनचा सर्वोत्कृष्ट सोर्स आहे. त्याच्यामध्ये इतर अमायनो ऍसिड्स देखील आपल्याला मिळतात, जे इसेन्शियल अमायनो ऍसिड्स जे शरीर स्वतः बनवू शकत नाही, जे आपल्याला खाद्यपदार्थांमधून म्हणजे बाहेरूनच घ्यावे लागतात आणि आपल्या शरीराची महत्वाची कार्य चालण्यासाठी जे अतिशय आवश्यक अमिनो ऍसिड्स आहेत ते सगळ्याचा उत्तम सोर्स म्हणजे एग्स किंवा अंडे आहेत. त्यामुळे अंड्यांचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच केला पाहिजे. अंड्यांनंतर चिकन हा देखील प्रोटीनचा एक उत्तम सोर्स समजला जातो. यानंतर प्रोटीनचा आणखी एक सोर्स म्हणजे तुमचे फिश, सॅल्मन फिश नावाचा एक विशेष फिश आहे जो प्रोटीनचा एक उत्तम सोर्स मानला जातो. त्यामुळे तुम्ही चिकन, मटन यानंतर अंडी, फिश याचा समावेश तुमच्या आहारात ठेवला तर तुम्हाला प्रोटीनची कमतरता भासणार नाही. हे झालं नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी. पण व्हेजिटेरियन लोकांनी काय करायचं? व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीनचे सोर्स काय आहेत? तर व्हेज सोर्स म्हटलं तर पनीर, टोफू हे व्हेजिटेरियन लोकांसाठी पनीरचे उत्तम सोर्स आहेत. यानंतर तुम्ही फुटाणे देखील खाऊ शकता. फुटाण्यांमध्ये देखील भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. मखानामध्ये देखील भरपूर प्रमाणात प्रोटीन तुम्हाला मिळू शकतं. नंतर सोया चंक्स, सोया चंक्स मध्ये देखील भरपूर म्हणजे सोयाबीनच्या ज्या वड्या असतात त्याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. तुम्ही त्याची भाजी करून खाऊ शकता किंवा भातामध्ये देखील तुम्ही हे सोया चंक्स ऍड करून खाऊ शकता. या सगळ्यामुळे तुमची प्रोटीनची गरज भागणार आहे आणि प्रोटीनची गरज भागल्यानंतर आपोआपच तुम्हाला तुमचं उत्तम शरीर मिळवण्यासाठी, उत्तम आरोग्य मिळवण्यासाठी मदत होणार आहे. तुमची प्रतिकार क्षमता वाढणार आहे. कुठल्याही आजाराला, कुठल्याही रोगाला तोंड देण्याची क्षमता वाढणार आहे आणि आजार होऊच नये यासाठी देखील प्रोटीन मदत करतं आणि आजार जरी झाला तरी त्यातून लवकर रिकवर होण्यासाठी प्रोटीन मदत करत असतं. कुठेही जखम झाली तर ती जखम पटकन भरून येण्यासाठी प्रोटीन्स मदत करत असतात. तुमचे केस चांगले वाढण्यासाठी, तुमची स्किन चांगली होण्यासाठी, तुम्हाला फिट ठेवण्यासाठी प्रोटीन मदत करत असतं. तुमच्या शरीरामध्ये नवीन स्नायू तयार होण्यासाठी, स्नायूंची ताकद वाढण्यासाठी प्रोटीन मदत करत असतं. अशा रीतीने प्रोटीन हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या उत्तम आरोग्यासाठी किती आवश्यक आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून नक्कीच लक्षात आलं असेल. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे व्हिडिओज माझ्या चॅनलवर मी दररोज घेऊन येत असे. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.